नमस्कार फ्रेंड, वास्तुशास्त्र म्हणजे नेमके काय ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्र म्हणजे वास्तूची निर्मिती योग्य पद्धतीने व्हावी यासाठीचे निकष असणारे हे शास्त्र. कारण जीवनात येणारे चढ उतार, सुख दुःख हे सगळे वास्तूवरही अवलंबून असते. ब्रह्मांड असेल, नक्षत्र असतील, ग्रह असतील तर वास्तुशास्त्र सुद्धा आहे. प्रत्येक वास्तूचे स्थान काय आहे, ती कुठे असायला पाहिजे. प्राचीन भारतात सर्व निसर्ग नियमानुसार आपले घर कसे बांधायचे ते शास्त्र होतं, तेच म्हणजे वास्तुशास्त्र. पूर्वी माणसे जंगलात, शेतामध्ये, डोंगराळ भागात राहायचे. निसर्गाच्या सानिध्यात त्यांना ऊन, वारा, पाऊस, मोकळी हवा या सर्व गोष्टी विशेषतः शरीराला आवश्यक त्या मिळायच्या. त्यामुळे आरोग्य चांगले राहायचे. घर हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. घराचा आणि वास्तुशास्त्राचा अगदी जवळचा संबंध असल्याचे सांगतात. ज्योतिषशास्त्राचा एक भाग म्हणून वास्तुशास्त्र ओळखले जाते. पंचमहाभूतांच्या तत्वावर ज्योतिषशास्त्र आधारित आहे. वास्तुसंदर्भात देखील तोच एक प्राचीन सिद्धांत आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांमधून वाहणारी ऊर्जा वातावरणावर परिणाम करते. या ऊर्जेचा उपयोग करून घर बांधावे असे वास्तुशास्त्र सांगते. आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी असावी यासाठी अनेक जण आपली वास्तू वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे आहे की नाही याची खात्री करून घ्या. नैसर्गिक पद्धत वापरून तुमचे जीवन सुखी समृद्धी करण्यासाठी हे उपयुक्त आहे. वास्तुशास्त्राचा संपूर्ण उद्देश हाच आहे, सकारात्मक ऊर्जा, वैश्विक ऊर्जा निर्माण करणे. वास्तुशास्त्राच्या मार्गदर्शक तत्वावर घर, वास्तू बांधले तर ते आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि नक्कीच आनंद देणारे आहे. धन्यवाद.